भंडारा तालुक्यातील गणेशपूर येथील स्मशानभूमीजवळ वैनगंगा नदीपात्रात एका अनोळखी महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह बाहेर काढला. सविस्तर वृत्त असे की, 18 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता गणेशपूर येथील ग्रामपंचायत सदस्य शरद भांडारकर यांना गावातील मच्छीमारांनी नदीत मृतदेह असल्याबद्दल माहिती दिली. भांडारकर यांनी लगेच भंडारा पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपासणी केली असता हा मृतदेह एका महिलेचा असल्याचे निष्पन्न झाले. मृतदेह फुगलेल्या अवस्थेत होता आणि अनोळखी महिलेचे वय अंदाजे 35 वर्षे आहे. अद्याप तिची ओळख पटलेली नाही. या प्रकरणी भंडारा पोलीस ठाण्यात मर्ग नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक पुणगे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 19 सप्टेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.